नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत the lover card pocket archetype, Wild Unknown pocket आर्किटाईपमधून the lover card by Kim Krans. या कार्डचा सखोल अर्थ, त्याची इमेजरी म्हणजे चिन्हांचा आणि प्रतिमेचा अर्थ, त्याची लाईट आणि शॅडो ॲस्पेक्ट्स आणि तुमच्या आयुष्यात त्याचा काय संदर्भ आहे, काय संदेश देतो, हे आता आपण बघणार आहोत. The lover हे कार्ड प्रेम, सौंदर्य, समर्पण आणि खोल भावनिक संबंधांचे प्रतीक आहे. हे केवळ प्रणय प्रेमाशी संबंधित नाही, तर स्वतःवरील प्रेम, निसर्गाशी असलेले नाते, कला, सृजनशीलता आणि आध्यात्मिक प्रेम हे दर्शवते. या कार्डचा मुख्य संदेश असा आहे की प्रेम ही सर्वात शक्तिशाली ऊर्जा आहे जी तुम्हाला प्रेरणा देते आणि जीवन समृद्ध करते. तर आता आपण बघणार आहोत या कार्डाची प्रतिमा म्हणजेच इमेजरी आणि चिन्हांचा अर्थ. या कार्डमध्ये आपण बघू शकतो एक हंस दाखवलेला आहे, स्वॅन दाखवलेला आहे. हंस हा शुद्धता, देवत्व आणि आत्मीय जोडणीचे प्रतीक आहे. तो आत्मस्वीकृती, सेल्फ एक्सेप्टन्स आणि प्रेमाच्या उंच आध्यात्मिक स्तरांवर पोचण्याचा संकेत देतो. सूर्यप्रकाश, प्रेमाने जीवन प्रकाशित होते, आत्मा चमकतो आणि आनंद निर्माण होतो. सोन्याचे आणि काळे मोती हे प्रेमातील सौंदर्य आणि संघर्ष दर्शवतात. प्रेम हे कधी प्रकाशमय आणि समृद्ध करणारे असते, तर कधी दुःखद आणि कठीण शिकवण देणारे असते. फुल, प्रेमाची सौंदर्यपूर्णता आणि नाजूकता फूल दर्शवते. आता आपण या कार्डची प्रकाश बाजू म्हणजेच अपराईट, लाईट ॲस्पेक्ट्स बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि हे कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे प्रकाश बाजू म्हणजेच लाईट ॲस्पेक्ट दर्शवते. तर त्याचा काय अर्थ होतो? हे दर्शवतंय की प्रेम, आनंद आणि खोल भावनिक जोडणी, संबंध, स्वतःवर प्रेम करणे, स्वतःचा आदर राखणे हे सुद्धा हे कार्ड दर्शवतंय. सृजनशीलता आणि सौंदर्याचा अनुभव घेणे दर्शवतंय. नात्यांमध्ये समर्पण, सहानुभूती आणि विश्वास अशा प्रकारे प्रकाश बाजूचे हे ॲस्पेक्ट्स आहेत. आता आपण बघणार आहोत सावली बाजू, म्हणजे जेव्हा हे कार्ड रिव्हर्स येते, उलटे येते, त्याचा टोटल अर्थ बदलून जातो. याला म्हणतात शॅडो ॲस्पेक्ट्स. जेव्हा कार्ड रिव्हर्स येते तर हे काय दर्शवते? प्रेमात अतिआसक्ती किंवा अवलंबित्व म्हणजे दुसऱ्यांवर डिपेंड होणे, नार्सिसिस्टिक कोडिपेंडन्सी, प्रेमात कोडिपेंडंट होणे, प्रेमाच्या नावाखाली स्वतःला विसरणे आणि स्वतःचे नुकसान करून घेणे, अपेक्षाभंगामुळे वेदना आणि दुःख सहन करणे, प्रेमाची चुकीची कल्पना किंवा केवळ बाह्य आकर्षणावर आधारित नाती, अशा प्रकारे सावली बाजू दर्शवते हे सगळे ॲस्पेक्ट्स. तर हे कार्ड जेव्हा तुमच्यासाठी येतं तर तुमच्या जीवनातील त्याचा काय संदर्भ आहे, काय रिलेशन आहे, जर तुम्ही प्रेम किंवा आत्मस्वीकृतीच्या प्रवासावर असाल, सेल्फ एक्सेप्टन्स, सेल्फ लव्ह, तर हे कार्ड तुम्हाला प्रेमाचे महत्त्व सांगते. हे दर्शवते की तुम्ही प्रेम मिळवण्याआधी स्वतःवर प्रेम करणे गरजेचे आहे. तसेच जर तुम्ही एखाद्या नात्यात असाल तर हे कार्ड त्या नात्यातील भावनिक सखोलतेकडे लक्ष देण्याचा सल्ला देते. तर हे कार्ड आपल्याला काय संदेश देते? The lover card तुम्हाला सांगते की प्रेम ही सर्वात मोठी शक्ती आहे जी जीवन बदलू शकते. तुम्ही स्वतःला जितके प्रेम द्याल तितकेच प्रेम तुम्हाला इतरांकडून मिळेल. सृजनशील व्हा, सौंदर्य शोधा आणि प्रेमाने जीवन समृद्ध करा. प्रेम अडचणींनी भरलेले असेल तरी त्यात प्रचंड शक्ती आहे. ती शक्ती तुमच्या हातात आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि जर हे विश्लेषण तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.